shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. वैशाख महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशीला अपरा एकादशी म्हणून ओळखलं जातं. यंदा अपरा एकादशी ही 23 मे म्हणजे शुक्रवारी साजरी केली जाईल. अपरा एकादशीला अज्ञात पापनाशिनी एकादशी असेही म्हणतात, कारण हे व्रत एखाद्या व्यक्तीला जाणून बुजून किंवा अजाणतेपणी केल्याने पापापासून मुक्त करते. धार्मिक मान्यतानुसार या दिवशी श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केल्याने जीवनातील अनेक समस्यांपासून आपल्याला मुक्तता मिळते. अपरा एकादशीचं व्रत ठेवल्याने व्यक्तीला पापापासून मुक्ती मिळते. या दिवशी भगवान विष्णूंना तुळस, पंचामृत आणि फळे अर्पण करून पूजा केली जाते. या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा केल्याने धनप्राप्ती होते. यासोबतच प्रत्येक क्षेत्रात अपार यश मिळण्यासह संपत्ती आणि समृद्धीमध्ये वाढ होते. या एकादशीला अचला एकादशी, जलक्रीडा एकादशी असेही म्हणतात. अपरा एकादशीचे व्रत केल्याने ब्रह्महत्या, गोहत्या आणि व्यभिचार यासारख्या गंभीर पापांपासून मुक्ती मिळते. तसेच या व्रताच्या पुण्यामुळे पूर्वजांनाही शांती मिळते. अपरा एकादशीच्या दिवशी दानाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. तुम्ही क्षमतेनुसार तांदूळ, गहू, डाळ किंवा इतर धान्य दान करू शकतात. यामुळे घरात कधीही अन्नाची कमतरता भासत नाही आणि समृद्धी राहते. तसेच एकादशीच्या दिवशी कपडे दान करण्याला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. तुम्ही गरिबांना किंवा गरजू व्यक्तींना जुने स्वच्छ कपडे दान करू शकतात. यामुळे भगवान विष्णू प्रसन्न होतात. तसेच या दिवशी तुम्ही उन्हाळ्यात बूट किंवा चप्पल दान केले तर त्यामुळे तुमच्या जीवनामध्ये येणारे अडथळे दूर होतात. एकादशीच्या दिवशी तहानलेल्यांना पाणी देणं किंवा पाण्याचे भांडे दान करणं शुभ मानले जाते. अपरा एकादशीच्या दिवशी सर्वार्थ सिद्ध योग, अमृत सिद्ध योग, प्रीती योग आणि आयुष्यमान योग या दुर्मिळ योगांचा संयोग तयार होत आणि या शुभ संयोगामध्ये जर तुम्ही काही प्रभावी उपाय आणि सेवा केल्या तर तुमच्या जीवनामध्ये असणारे सर्व दुःख आणि सर्व संकटांपासून तुम्हाला मुक्तताही मिळणार आहे. आणि म्हणूनच अपरा एकादशीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण फक्त इथे अर्पण करा एक सुपारी. ही सुपारी अर्पण केल्यामुळे फक्त 24 तासामध्ये आपल्या घरामध्ये पैसा हा येऊ लागेल, ज्यामुळे आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या घरामध्ये अखंड माता लक्ष्मीचं आगमन हे होणार आहे. लक्ष्मी प्राप्ती करता, कर्जमुक्ती करता, इच्छापूर्ती करता सर्वात प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका.
अपरा एकादशीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून अंथरुणामध्येच आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आणि दिवसाला सुरुवातही करायचे. त्यानंतर आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून स्नान करायचं. जर तुम्हाला शक्य असेल तर या दिवशी तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करावे. त्यानंतर आपल्या यथाशक्तीप्रमाणे दान हे करायचं आहे. स्नान केल्यानंतर आपल्याला लाल किंवा पिवळ्या रंगाचं वस्त्र हे परिधान करायचं आहे. सर्वप्रथम आपल्याला सूर्यदेवांना जल हे अर्पण करायचं आहे आणि व्रत करायचा संकल्प हा करून घ्यायचा आहे. पूजेचे जे स्थान आहे ते आपल्याला स्वच्छ करून घ्यायचं आहे. भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीच्या मूर्तीला आपल्याला जलाभिषेक किंवा पंचामृताने अभिषेक हा करून घ्यायचा आहे आणि त्यांची विधिवत आपल्याला पूजाही करून घ्यायची. श्रीहरी विष्णूंना पिवळी फुलं, पिवळी फळं, त्याचबरोबर तुळशीपत्र आपल्याला अर्पण करायचं आहे. पंचामृताचा नैवेद्य अर्पण करून घ्यायचा आहे. यानंतर एकादशी व्रत कथेचे पठण किंवा आपल्याला श्रवण करायचे. त्याचबरोबर ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा आपल्याला 108 वेळा जप हा करायचा. त्याचबरोबर विष्णू सहस्त्रनामाचं पठण किंवा श्रवण करायचं. शेवटी आरती करायची आणि प्रसाद वाटप हा करायचा. त्याचबरोबर आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत चुकांची आपल्याला क्षमा याचना सुद्धा करून घ्यायची आहे. हिंदू धर्मात पूजेच्या वेळी सुपारीला विशेष महत्त्व आहे. पानासोबत सुपारी देखील पूजेत ठेवली जाते. गणेशाला सुपारी प्रिय आहे आणि जेव्हा पूजा केली जाते तेव्हा प्रथम उपासक गणेश आणि गौरीचे प्रतीक सुपारीच्या रूपात वापरतात. भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीच्या पूजेमध्ये सुपारीचा वापर केला जातो. सुपारी संबंधित असे काही उपाय आहेत जे केल्याने धनात वाढ होते, त्यासोबतच सुख समृद्धी वाढते. हे उपाय आपल्याला व्यवसाय आणि करिअरमध्ये उपयुक्त ठरतात. आणि म्हणूनच अपरा एकादशीच्या दिवशी सकाळीच आपल्याला देवपूजा करून झाल्यानंतर लगेचच हा उपाय जो आहे तो करायचा आहे. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक सुपारी ही लागणार आहे. ही सुपारी जी आहे ती नवीनच असावी. अगोदर पूजेमध्ये वापरलेली सुपारी आपल्याला घेता येणार नाही. आता आपल्याला एक तामण घ्यायचं. तामणामध्ये हळद, कुंकू, अक्षदा ठेवायचे. त्यावर आपल्याला एक सुपारी जी आहे ती ठेवून घ्यायची आणि या सुपारीला आपल्याला जलाभिषेक हा करायचा आहे. 11 पळी पाणी आपल्याला सुपारीवर अर्पण करायचं आहे. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय या प्रभावी मंत्राचा जप हा करून घ्यायचा. त्यानंतर पुन्हा ह्या सुपारीला स्वच्छ पुसून घ्यायचं. आता पुन्हा आपल्याला एक तामण घ्यायचं आहे आणि त्या तामणामध्ये आपल्याला मूठभर तांदूळ ठेवायचे. त्या तांदळावर आपल्याला 1 रुपयाचं नाणं ठेवायचं आणि त्या 1 रुपयाच्या नाण्यावर आपल्याला ही सुपारी जी आहे ती ठेवायची आहे. आता ही प्लेट उचलून आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणारे श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी समोर ठेवायची आहे. आता या सुपारीला आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, धूपदीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे.
आता आपल्याला देवघरामध्ये बसूनच काही सेवासुद्धा करायची आहेत. आपल्याला एक वेळा विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं. आता विष्णू सहस्त्रनामाचं पठण करणं शक्य नसेल तर यूट्यूबला लावून द्या, हात जोडून बसा, तुम्ही श्रवण केलं तरीही चालणार आहे. त्याचबरोबर एक माळ म्हणजे 108 वेळा आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे. हा दोन्ही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. या सेवा केल्यामुळे आपल्यावर फारच लवकर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी प्रसन्न होतात. आता संपूर्ण दिवसभर ही प्लेट आपल्याला देवघरामध्येच ठेवायची आणि संध्याकाळी माता लक्ष्मीच्या आगमनाच्या वेळेस म्हणजे संध्याकाळी 6 वाजल्यापासून 7:30ची जी वेळ असते ती माता लक्ष्मीची आगमनाच्या वेळेस असते, त्यावेळेस आपल्याला देवपूजा करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा, त्यामध्ये आपल्याला या प्लेटमध्ये जे आपण 1 रुपयाचं नाणं ठेवलेलं होतं, त्याचबरोबर सुपारी ठेवलेली, तसेच त्या सुपारीखाली जे तांदूळ होते त्याच्यातले 11 तांदळाचे दाणे घ्यायचे. ह्या तिन्ही वस्तू ज्या आहेत त्या आपल्याला त्या लाल रंगाच्या कपड्यामध्ये ठेवायच्या आणि त्याची एक पोटलीही तयार करून घ्यायची आहे. आता ही पोटली घेऊन जायचे आपल्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ. मुख्य प्रवेशद्वाराच्या आतल्या बाजूला आपल्याला ही पोटली जी आहे ती उजव्या साईडला लावून ठेवायची, म्हणजे लटकवून खिळ्याच्या मदतीने आपल्याला लटकवायचे. जेव्हा ही अभिमंत्रित पोटली आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या इथे आपण लावतो तर त्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. जेव्हा आपण कष्ट करतो, मेहनत करतो, तेव्हा आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथी मिळायला लागते. त्याचबरोबर जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती आपल्याला प्राप्त व्हायला लागते. अपरा एकादशीच्या दिवशी हा उपाय करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे जेवढी पण संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य ते दूर होतं आणि आपल्याला अखंड लक्ष्मीची प्राप्तीही होत असते. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.